नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, जिल्हा परिषद लातूर यांच्या मार्फत आरोग्य विभागात विविध पदांची भरती निघालेली आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून 5 जुलै 2024 पर्यंत अर्ज मागवले जात आहे. एकूण 61 पदांची भरती प्रक्रिया असणार आहे. यामध्ये 18,000 ते 20,000 पर्यंत तुम्हाला पगार देखील दिला जाणार आहे. बाकी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जिल्हा परिषद आरोग्य विभाग लातूर यांच्या मार्फत या ठिकाणी वॅकन्सी निघाल्या. स्टाफ नर्स फिमेल आणि MPW mail या पदाच्या वॅकन्सी असणार आहे. स्टाफ नर्स फिमेल पदाच्या 39 वॅकन्सी असणार आहे. यामध्ये 35 महिलांसाठी तर 4 पुरुषांसाठी असणार आहे. जर तुमचं GNM किंवा BSc nursing झालेलं आहे आणि महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलचं नोंदणी प्रमाणपत्र तुमच्याकडे आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. 65 वर्षापर्यंत तुमचं वय असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता, ज्यासाठी 20,000 रुपये इतका पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. पुढचं जे पद आहे MPW mail आहे, 22 वॅकन्सी असणार आहे. 12वी सायन्स आणि पॅरामेडिकल बेसिक ट्रेनिंग कोर्स किंवा सॅनिटरी इन्स्पेक्टर कोर्स तुमचा झालेला आहे आणि खुल्या प्रवर्गातील लोकांसाठी 38 वर्ष आणि राखीव प्रवर्गातील लोकांसाठी 43 वर्ष एज लिमिट तुम्ही फुलफिल करत आहात, तुम्ही या पदांसाठी अप्लाय करत आहात. यासाठी मित्रांनो 18,000 रुपये इतका पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. आणि या संदर्भाची सविस्तर जाहिरात आणि अर्जाचा नमुना तुम्ही www.zplatur.government.in या संकेतस्थळावरती जाऊन घेऊ शकणार आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही डाउनलोड करू शकता. यामध्ये नियुक्त झालेल्या लोकांना 29 जून 2025 पर्यंत नियुक्ती आदेश देण्यात येणार आहे. एकत्रित मानधनावरती हे पद भरलं जाणार आहे. त्यानंतर 5 जुलै 2024 पर्यंत तुम्हाला तुमचा अर्ज सादर करायचा आहे आणि कमीत कमी तुमचं वय 18 वर्ष असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. निवड झाल्यानंतर मित्रांनो उमेदवारांना 100 रुपयाच्या बॉन्ड पेपरवरती विहित प्रपत्रात करारनामा सादर करणं अनिवार्य असणार आहे. त्यानंतर मित्रांनो अर्ज भरताना तुम्हाला तुमचा ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर संपूर्ण माहिती अचूकतेने भरायची आहे, कारण याच मोबाईल नंबरवरती आणि ईमेल ॲड्रेसवरती आरोग्य अभियान जिल्हा परिषदेमार्फत तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे. विहित नमुन्यात तुम्हाला तुमचा अर्ज करणं या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. यामध्ये 150 रुपये इतकं खुल्या प्रवर्गाकरता तर 100 रुपये मागास प्रवर्गाकरता अर्ज शुल्क असणार आहे, म्हणजे परीक्षा शुल्क असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनेच या ठिकाणी पे करायचं आहे. त्यासाठी IMPS NFT online पद्धतीने तुम्हाला District Integrated Health and Family Welfare Society Latur यांच्या नावाने काढायचं आहे. बँक ऑफ बडोदामध्ये हे अकाउंट असणार आहे. अकाउंट नंबर देखील या ठिकाणी दिला आहे, IFSC code दिला आहे. IFSC कोडमध्ये हा 5 नंबरला जो अंक आहे तो 0 असणार आहे, तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. त्या संदर्भाचं डिटेल देखील या ठिकाणी तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला या पदांसाठी अप्लाय करायचं आहे. या पदांसाठी दिलेला विहित नमुन्यात अर्ज भरून तुम्हाला राष्ट्रीय आरोग्य अभियान आरोग्य विभाग जिल्हा परिषद लातूर इथे जाऊन समक्ष सादर करायचा आहे. आलेल्या अर्जाचा विचार करून 1:5 याप्रमाणे पुढच्या प्रोसेससाठी म्हणजे मुलाखतीसाठी तुम्हाला बोलवण्यात येणार आहे. यामध्ये आलेल्या अर्जाचा गुणांकन कसं केलं जाणार आहे ते देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. शैक्षणिक अंतिम वर्षाला तुम्हाला जे मार्क आहे त्या मार्काचे 50% मार्क म्हणजे 50 गुण त्यासाठी असणार आहे. त्यानंतर ज्या पदासाठी तुम्ही अप्लाय करत आहात त्या पदाला जे शिक्षण पाहिजे त्या शिक्षणापेक्षा जर तुमच्याकडे जास्त शिक्षण असेल तर त्यासाठी तुम्हाला 20 मार्क देण्यात येणार आहे. आणि तुमच्याकडे काही एक्सपिरियन्स असेल तर प्रत्येक एका वर्षाच्या एक्सपिरियन्ससाठी 6 गुण या पद्धतीने 30 मार्क या ठिकाणी दिले जाणार आहे. म्हणजे एका वर्षासाठी 6, 2 वर्षासाठी 12 अशा पद्धतीने 5 वर्षासाठी 30 गुण या ठिकाणी दिले जाणार आहे. आणि यासाठी मित्रांनो तुम्हाला अप्लाय करायचा आहे. यामध्ये तुम्ही काही इम्पॉर्टंट डेट देखील बघू शकता. 6 जुलै ते 20 जुलै या दरम्यान तुमच्या प्राप्त झालेल्या अर्जाची तपासणी केली जाणार आहे. त्यानंतर 25 जुलै 2024 जिल्हा परिषदेच्या संकेतस्थळावरती एक प्रारूप यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यानंतर 26 जुलै 2024 ते 30 जुलै 2024 जर उमेदवारांना काही आक्षेप असेल तर पुराव्यानिशी ते आक्षेप सादर करू शकणार आहे. आणि या संदर्भातची पात्र अपात्र जी यादी अंतिम ती उमेदवारांची यादी 8 ऑगस्ट 2024 संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो पुढची जी प्रोसेस आहे, मुलाखत असेल किंवा तुमची लेखी परीक्षा असेल, ते संदर्भाची संपूर्ण डिटेल्स तुम्हाला वेळोवेळी zplatur.government.in या संकेतस्थळावरती प्राप्त होणार आहे. त्यासाठी तुम्हाला या संकेतस्थळावरती जाऊन वेळोवेळी या गोष्टी चेक करणं अनिवार्य असणार आहे. यामध्ये फॉर्म कशा पद्धतीचा आहे ते बघू शकता. या ठिकाणी तुम्हाला तुमचा फोटो टाकायचा आहे. त्यानंतर तुमच्या ज्या पदासाठी तुम्ही अप्लाय करताय तो पद, तुमचे संपूर्ण डिटेल्स, त्यामध्ये तुमचे पर्सनल डिटेल असतील, एज्युकेशनल डिटेल असतील, एक्सपिरियन्स डिटेल असतील, सर्व डिटेल्स तुम्हाला भरून हे लहान कुटुंबांचे प्रमाणपत्राचा जो नमुना आहे तो देखील तुम्हाला या ठिकाणी भरायचा आहे आणि तो अर्जासोबत जोडून तुम्हाला दिलेल्या ॲड्रेसवरती तो सादर करायचा आहे. ॲड्रेस देखील या ठिकाणी तुम्ही बघू शकता. राष्ट्रीय आरोग्य अभियान, आरोग्य विभाग, जिल्हा परिषद लातूर या ठिकाणी तो समक्ष तुम्हाला 5 जुलै 2024 पर्यंत सादर करायचा आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो दिलेल्या वेळेत तुम्हाला दिलेल्या विहित नमुन्यानंच अर्ज सादर करणं अनिवार्य असणार आहे. या संदर्भाची अजून काही माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.